चीनमध्ये हाहाकार माजवणाऱ्या HMPV व्हायरसचा शिरकाव आता महाराष्ट्रातही झाला आहे. नागपुरात दोन चिमुकल्यांना या व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलं आहे. कोरोनानंतर आता चीनमध्ये नव्या व्हायरसचा शिरकाव झाल्याचं पाहायला मिळत आहे. चीनमधील नव्या व्हायरसनं जगभरातील देशांची धाकधूक वाढवली आहे. सोमवारी बंगळुरू आणि गुजरातमध्ये या व्हायरसची लागण झालेले रुग्ण आढळून आले होते. आता नागपुरातही HMPVची लागण झालेले दोन रुग्ण आढळून आले आहेत. दोन लहान मुलांचा HMPV अहवाल पॉझिटिव्ह आला होता. 7 वर्षांचा मुलगा आणि 13 वर्षाच्या मुलीला HMPVची लागण झाल्याचं समोर आलं आहे. दोन्ही लहान मुलांना HMPVची लागण झाल्याचं निदान 3 जानेवारीला झालं होतं. दोघांचाही HMPVचा अहवाल पॉझिटिव्ह आला होता. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दोन्ही मुलांमध्ये खोकला आणि तापासारखी लक्षणं दिसत होती. दोन्ही मुलांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज पडली नाही आणि दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती मिळत आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.